उद्धव ठाकरेंच्या टीकेला उदय सामंतांनी उत्तर दिलंय. शहांच्या खुर्चीला खुर्ची लावून शिंदे बसले होते, त्यांचं NDA त वजन आहे. मात्र vote chori picture बसताना Rahul Gandhi यांनी उद्धव ठाकरेंना सहाव्या रांगेत बसवलं होतं, याचा विचार त्यांनी करावा अशी टीका सामंतांनी केली.
कालचा फोटो जर Eknath Shinde साहेबांचा आणि Amit Shah साहेबांचा जर बघितला तर Amit Shah साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून माननीय Eknath Shinde साहेब बसले होते. पण दिल्लीमध्ये Rahul गांधींनी जो vote chori picture दाखवला त्याच्यामध्ये हे 6 नंबरच्या रांगेमध्ये बसले होते, याचा त्यांनी विचार करावा. माननीय Eknath Shinde साहेब हे NDAतले प्रमुख नेते आहेत. त्यांना मोदी साहेब, Amit Shah साहेब जे आमचे प्रमुख नेते NDAतले आहेत, हे स्वतःच्या बाजूला घेऊन बसतात, स्वतःच्या खुर्चीला खुर्ची लावून त्यांना बसवतात. पण काही लोकांना दुर्दैवानं शेवटच्या रांगेमध्ये बसून vote chori picture बघावा लागतो, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.